सूर्याच्या मदतीसाठी बहिणींनी घेतला मोठा निर्णय. सूर्याने घातली बहिणींना अट. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे तेजूचं लग्न झालंय, पण त्या लग्नाचा खर्चच अमाप झालेला आहे, ज्याची सूर्या आणि तुळजा मिळून आता टॅली करत आहेत. त्यानंतर त्यांना कळतं की नाही नाही म्हणताही लग्नाचा खूप खर्च झालाय. तुळजा सूर्याला म्हणते, पण आपल्याला पुढचाही विचार करायला हवा. राजू आणि धनूचं सुद्धा आता लग्न आहे आणि त्यांच्या लग्नासाठीही आपल्याला एवढेच पैसे जमा करावे लागतील. दोघेही चिंतेत आहेत, पण सूर्या मात्र म्हणतोय की काही झालं तरी चालेल, पण मी माझ्या बहिणींची लग्न धमाक्यात आणि मोठ्यातच करणार. हे सगळं बोलणं धनू ऐकते. त्यानंतर धनू एक निर्णय घेते. तेवढ्यातच बघायला मिळते की काजूपुडा काही सामानाची पोती घेऊन घरात येतात. सूर्या आणि बाकी सगळेच त्यांना विचारतात की अरे हे काय आहे? तेव्हा ते म्हणतात की आम्हाला हे सामान धनुताईने आणायला लावलं होतं. धनुई म्हणते की त्यांनाच मी सांगितलं होतं हे सामान घेऊन यायला, मी विचार करते बिझनेस सुरू करायचा. त्यानंतर राजू सुद्धा तिला म्हणते की हो, मीही तुला यात मदत करेन म्हणून. सूर्या विचार करतो आणि त्या दोघींनाही आणि सगळ्यांनाच म्हणतो की तुम्हाला जे हवं ते करा, पण त्यासाठी तुम्हाला माझी एक अट आहे. हे ऐकल्यावर सगळ्याच बहिणी शॉक आहेत आणि तुळजा सुद्धा हैराण आहे. आता सूर्या नेमका आपल्या बहिणींना काय अट घालणार हे तर बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. सूर्याला तुळजाची साथ मिळालेली आहे आणि बहिणी सुद्धा त्याच्या हातभारासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.